हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. Vishranti official channel सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ. झाला का नाश्ता पाणी सर्वांचा? माझा झाला, तुमचा झाला का? ही बघा चंद्रकोर साडी आणली, म्हणजे पाहुणीने घेतली एका जवळच्या. हे बघा काळा कलर आहे, किनारा अशी कशी आहे सांगा. हे बघा किनारा अशी सिल्क मधली आहे चंद्रकोर साडी, साधी आपली रोज वापरायला. पाहुणीने घेतलेली बरं का, मी नाही घेतलेली, पाहुणीने एका घेतलेली मला. हे बघा कशी वाटेल सांगा. हे बघा वाटते ना छान, काळा कलर मला लय आवडतो काळा कलर, त्यामुळे त्या पाहुणीने पण काळाच कलर आणलाय मला. हे बघा गावाला गेली ना तेव्हा घेतली ही साडी. तर त्या साडीचे बघा त्या पदर आहे, पदर आहे असा फॉल लावायचा आहे साडीला, हातानेच लावणार आहे, म्हणजे मशीनवर टिप मारून घ्यायची आणि हाताने टाके घालायचे. तर हा ब्लाऊज पीस आहे बघा त्याच्यावाला. हा तर त्याला किनारच नाही अहो, किनारच नाही साडीगत, बिगर किनारीचाच आहे बघा. त्याला पण आहे चंद्राच्या ही डिझाईन आहे. तर आणले आज तरी, ज्याचे त्याच्यावाला ब्लाऊज असला तर बरा वाटतो, पण किनार नाही त्याला. किनारा असली म्हणजे कशी डिझाईन आहे थोडीफार काढायला लागते. अस्तर पण आणलाय. हे बघा लेस रीळ सगळं आणलंय मॅचिंग. फॉल ठेवलाय धुवून त्याला. तर आता आज नाही का जरा तब्येत अजून पण बरी नाही, त्यामुळे मशीनवर काय लगेच बसणार नाही, तेवढा फॉल जोडून गेलेला लावेल. तर ही ब्लाऊज नंतरच कटिंग करेल. हा शिवायचा ब्लाऊज. तर ही साडी कशी वाटली सांगा, कशी वाटली तुम्हाला सांगा ही साडी. हा पदर आहे, पदर पदर आहे, ही किनार आहे. हे बघा मस्त वाटती. तुम्हाला कशी वाटली सांगा, मला तर आवडली, छान वाटती ना चंद्रकोर. हे बघा छान वाटते ना, पण ब्लाऊज जरा मला वाटतं ते मॅचिंग होणार नाही ना याच्यात व्यवस्थित. गुलाबी कसा तरी वाटेल ना हा गुलाबी ब्लाऊज. हे बघा साडी अशी किनारा अशी आणि ब्लाऊज कसा आहे बघा, गडद एकदम. बघू आता शिवला तर शिवेल, नाही तर आहे दुसरा डिझाईनचा ब्लाऊज, तीच घालेल. चला तर मग कशी वाटती साडी सांगा. पाहुणीने घेतलेली, मी नाही घेतलेली. हे बघा गावाला गेलती ना तेव्हा घेतली, मला पण छान आवडली. हे बघा चंद्रकोर याची साडीवर, सिल्कची साडी कशी वाटली सांगा, कमेंट करून लाईक करा, शेअर करा. आपला असाच व्हिडिओ काढावून काढावा म्हणला म्हणून काढला आपला. तब्येत जरा ठीक नाही अजून सुद्धा. हे का कोरड पडती तोंडाला, नुसती कोरड. थोडं जरी बोललं ना तर एकदम टाळ्याला चिकटल्यागत होती जीभ. मग कशामुळं काय माहीत. चला तर मग बाय बाय, जाऊ द्या. किती दवाखाना सारखा दवाखाना चालू असतोय. Bye bye. चला व्हिडिओ साडी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कोण नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा विसरू नका. तर जय महाराष्ट्र सर्वांना, बाय बाय.